नमस्कार. काल एक व्हिडिओ बनवला होता रोजगार हमीच्या कामासंदर्भात. त्या कामामध्ये बदल व्हावा, थोडंसं चेंजेस व्हावा, त्याचा जो क्रायटेरिया असेल त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बऱ्याचशा <clears throat> शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया त्या व्हिडिओबद्दल आल्यात. त्यामुळे आज हा दुसरा व्हिडिओ त्याच विषयावर <clears throat> घेतलेला आहे. रोजगार हमीच्या कामामध्ये शेतीचाही प्रामुख्याने उल्लेख झाला पाहिजे. आज जर बघितलं तर शेतीमालाला भाव नाही, मजुरीचे भाव <clears throat> भरपूर झालेले आहे. कांदे लावायचे जर ठरले तर एकरी 10,000 ते 12,000 रुपये मजुरी, कांद्याच्या हार्वेस्टिंगची एकरी 10,000 ते 12,000 रुपये मजुरी. <clears throat> Soybean असन, मका असन, कापास असन, कपाशीत आपल्याला बटाईच करावं लागते, कारण 20 ते 25 रुपये किलो वेचणीचा भाव आहे. आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये <clears throat> शेती पिकाला बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी हा कायमच <clears throat> अडचणीत असतो. त्यामुळे ह्या रोजगार हमीच्या कामामध्ये शेतीचा समावेश जर केला तर निश्चितच यापासून शेतकऱ्याला 100% नाही म्हणता येणार, पण काही प्रमाणामध्ये या योजनेतून फायदा होऊ शकतो. जसे की समजा कांदे लावणी, तर कांदे लावणीसाठी एकरी जर <clears throat> ह्या योजनेमधून एक 25 ते 30 मजूर जर <clears throat> ह्या योजनेतून जर मिळाली तर काही का होईना एक 4-5 हजार रुपयाचा फायदा हा शेतकऱ्याला निश्चित होईल. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची अशी विनंती आहे का बुवा शेतीचा सुद्धा ह्या रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतीचे सुद्धा कामे करण्यात यावी व त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ह्या योजनेचा फायदा होईल. तर प्रामुख्याने जर बघितले, कालच मी बोललो का <clears throat> बागायती ट्रॅकमध्ये मजुरीचे भाव खूप असल्यामुळे व शेतामध्ये कामाची संधी मजुराला चांगल्या पद्धतीने असल्यामुळे शक्यतो ह्या <clears throat> रोजंदारीवर, रोजगारीच्या रोजंदारीवर काम करण्यास कोणी तयार होत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी ह्या योजनेचा कुठलाही काही फायदा नाही होत. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांची अशीच विनंती राहील का बुवा <clears throat> ह्या योजनेचा शेतीकरता सुद्धा फायदा करण्यात यावा व शेतीला सुद्धा ह्या योजनेतून प्राधान्य देण्यात यावं, ज्यामुळे शेतकऱ्याचा जो आर्थिक जो भार आहे हा थोडाफार का होत नाही पण तो कमी होईल व एक समाधानकारक स्थिती शेतकऱ्याची राहील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Kishor Jawale Sonewadi या नावाने हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा व <clears throat> चॅनलसाठी सहकार्य करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.